नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले, पिंपळगाव बसवंत, विठ्ठलाचे भजन सादर करीत आहे. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. जात होते मी पंढरीला विठुरायाच्या दर्शनाला. गर्दी झाली बारी दर्शनाची सारी, आता दर्शन घ्यायचं. गर्दी झाली बारी दर्शनाची सारी, आता दर्शन घ्यायचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. आषाढी कार्तिकी भक्तजन येती, चंद्रभागे काठी अभंग गाती. अभंग गाती भजन करती सोहळा पाहायचं. अभंग गाती भजन करती सोहळा पाहायचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं.
एका जनार्दनी भक्तांची दाटी, सोहळा भरला चंद्रभागे काठी. एका जनार्दनी भक्तांची दाटी, सोहळा भरला चंद्रभागे काठी. भाविक आले भक्त जमले दर्शन घ्यायचं, भाविक आले भक्त जमले दर्शन घ्यायचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं, काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं, माझ्या पंढरी रायाचं. काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं, काय काय सांगू नि किती किती सांगू मी कौतिक देवाचं. माझ्या पंढरी रायाचं, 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 माझ्या पंढरी रायाचं. जय जय विठू माऊली.